काळीटेंभी परिसरात ही घटना घडली आहे. आज जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी महागाव तहसील कार्यालयात विभागनिहाय यांनी बैठक घेतली. फुलसावंगी परिसरात प्रचंड प्रमाणात रेती आणि मातीचे अवैध उत्खनन करण्यात येत आहे. ही गौण खनिज तस्करी रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी आज सक्त कारवाईचे आदेश दिले होते. आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी महागाव तहसील कार्यालयाचे रात्रगस्ती पथक फुलसावंगी परिसरात टोहळणी करीत असताना काळीटेंभी येथे मातीचे अवैध उत्खनन व वाहतूक करण्यात येत असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. पथक कारवाई करण्यासाठी सरसावले असता 10 ते 15 गौण खनिज तस्करांनी तलाठी मोडके यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. तर तहसीलच्या वाहनाचे चालक आडे यांनाही मारहाण केली. त्यानंतर गौण खनिज तस्कर पळून गेले. गंभीर जखमी झालेल्या अवस्थेतच तलाठी मोडके पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आहेत. रेती, माती आणि मुरूम तस्करांकडून हप्ते खाण्याचे काम आजवर तहसील व पोलीस प्रशासनाने इमान इतबारे केले आहे. या दोन्ही डिपार्टमेंटचा वरहस्त लाभल्यामुळे महागाव शहरासह तालुक्यातील गौण खनिज तस्कर प्रचंड मस्ताव झाले असून आज या गौण खनिज तस्करातील भस्मासुराने तहसील यंत्रणेच्या डोक्यावर हात ठेवल्याचं दिसून येत आहे. Sanjay Jadhav, 3D news, Mahagaon.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.